आंबोली घाट महाराष्टातील एक पावसाळी पर्यटन स्थळ. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभर पावसाला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे, ज्यामुळे महाराष्ट्रातील पर्वत, दऱ्या आणि घाटाबरोबर धबधब्यांना एक वेगळी सुंदरता मिळालेली आहे, ज्याची मज्जा घेण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक पर्यटक सहलीवर आहेत. अशातच आज आपण महाराष्ट्रातील आंबोली घाटाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत, जिथे पावसाळ्यामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी असते. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, आंबोली घाट हा महाराष्ट्राच्या निसर्ग संपत्तीचा खजानाच आहे, कारण सह्याद्री पर्वतरांगामध्ये असणारा हा घाट रस्ता पावसाळ्यात अनेक पर्यटकांना खुणावत असतो. महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आंबोली हे ठिकाण आहे. आंबोलीमध्ये असणारे आंबोली घाट हा पर्यटकांचा सर्वाधिक आवडता आणि आकर्षित घाट आहे, ज्याची लांबी तीस किलोमीटर पर्यंत आहे. आंबोली घाट रस्ता हा नागमोडी वळणाचा आहे, जिथे पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात नैसर्गिक हिरवळ पाहायला मिळते. तसेच या घाटामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात धुके असते की आपल्या समोरचे इथे काहीच दिसत नाही. मित्रांनो, खरोखरच आंबोली घाटात आल्यानंतर आपण अक्षरशः निसर्गाच्या सानिध्यात वाहूनच जातो. तसेच आंबोली घाटाच्या रस्त्याच्या बाजूला असलेल्या कटाड्यावरून माकडे आणि त्यांची लहान पिल्ले आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर आंबोली घाटामध्येच आंबोली धबधबा आहे, जो महाराष्ट्रातील सर्वात सुंदर धबधब्यापैकी एक म्हणून ओळखला जातो. या धबधब्यावर पावसाळ्यामध्ये पर्यटकांची मोठी गर्दी आपल्याला आढळून येते. आंबोली धबधब्यावर जाण्याकरिता पर्यटकासाठी पायऱ्याची व्यवस्था देखील केलेली आहे. आंबोली घाटाच्या जवळ पाहण्यासाठी अनेक ठिकाणी आहे. इथे आपल्याला हिरण्यकेशी नदीचा उगम, नागरतास धबधबा, सनसेट पॉइंट, महादेव मंदिर, कावळेशेत पॉइंट आणि घनदाट जंगल अनुभवायला मिळते. मित्रांनो, पुणे, मुंबई, सावंतवाडी, बेळगाव आणि गोवा या ठिकाणाहून आंबोली घाटात जाता येते. तिथे जाण्यासाठी महाराष्ट्रात आणि कर्नाटकात या दोन्ही राज्यातून बसची सुविधा देखील आहे. आंबोली घाट हा पुणे शहरातून तीनशे चौवेचाळीस किलोमीटर, मुंबईतून चारशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर, सावंतवाडीतून एकोणतीस किलोमीटर, बेळगावमधून साठ किलोमीटर, गोव्यातून एकशे सतरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण थोडक्यात पण महत्त्वाची आंबोली घाटाबद्दलची माहिती जाणून घेतलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.